Hello, how are you?
त्यानंतर <laughs> Shaileshbhai आहेत. कसं वाटलं शैलेशभाई इकडे?
अरे खूप मस्त, खूप मस्त.
आपण कुठे आलेलो आहे?
आपण आलेलो आहे स्टे विस्तामध्ये.
कुठे आलं हे?
हे कर्जतला आलं आहे.
ओके, कसं एकदम इकडचा व्ह्यू जबरदस्त ना?
वातावरण खूप खूप छान आहे, जबरदस्त, एकदम छान.
मस्त. तर नमस्कार मित्रांनो, मी subhash vanage आणि स्वागत आहे तुमचं आजच्या एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजचा व्हिडिओ खूप धमाकेदार असणार आहे. धमाकेदार म्हणजे तुमच्यासाठी सुद्धा खूप युजफुल असणार आहे. मी चाललेलो आहे कर्जतला. तर कर्जतला असं एक एक ठिकाण आहे मित्रांनो की तिथलं जे वातावरण बघाल तर एवढं जबरदस्त वातावरण आहे. कारण जे ज्या ठिकाणी मी चाललेलो आहे आणि त्या विलाचं नाव आहे स्टे विस्टा. आपण तिथे जात आहोत. तर तिथे आपल्याला जो अनुभव येणार आहे हा आज तुमच्यापर्यंत मी शेअर करणार आहे. तिथे राहण्यासाठी चांगलं थोडे रूम्स वगैरे पाहिजे असतात, म्हणून रूमसुद्धा मी तुम्हाला तिथले दाखवणार आहे. ब्रेकफास्ट असेल किंवा लंच असेल आणि डिनर असेल, बऱ्याच काय आपल्याला अनुभवायला भेटणार आहे आणि ह्या सगळ्याचा आनंद आपण आज घेणार आहे. तर चला मित्रांनो, आपल्याबरोबर आहेत आता प्रताप दादा आलेले आहेत. हाय प्रताप दादा, कसे आहात तुम्ही?
आहे. ठीक ठीक, मजेत.
तर कसं चाललोय आपण, कुठे चाललोय सांगा जरा आम्हाला.
आता आपण सध्या खारघर स्टेशनच्या बाहेर आहे आणि इथून आपण जाणार आहोत कर्जत.
नक्कीच. तर असंच आजचं जे डिटेल जेवढं पण असेल तेवढं मी आज तुम्हाला ह्या ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. तर चला आपल्यासोबत कंटिन्यू राहा. खारघरवरून सरळ आपण मुंबई पुणे एक्सप्रेसवे पकडलेला आहे आणि पनवेलवरून साधारण ते पाच ते सहा किलोमीटरच्या अंतरावरून लेफ्ट घेतल्यानंतर ओल्ड मुंबई पुणे रोड, मोरबे धरणाचा चौक म्हणजेच बाजूला असलेले famous S K wine shop आणि तो रोड पकडून सरळ गेल्यानंतर एक कमानी लागते आणि ती कमानी क्रॉस केल्यावर विठोबा स्मारक म्हणजेच रोड टच जी भव्य अशी उंच मूर्ती तिथे आपल्याला पाहायला भेटते. आणि मी ती मूर्ती बघून गाडी थांबवलेली आणि गाडी थांबल्यानंतर आतमध्ये एंट्री केली. तर एंट्री केली, आतमधला थोडासा व्ह्यू घेतला आणि शूट केला. त्याच्यानंतर मी विठोबाचं दर्शनसुद्धा घेतलं आणि बाहेर आलो. नंतर पुढचा प्रवास चालू केला आणि थोड्याच वेळावरती गेल्यानंतर श्री छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारक येते आणि त्या स्मारकाला लागूनच जस्ट राईट घेतला आणि तो राईट सरळ दोन किलोमीटरचे अंतर कापल्यानंतर एक आपलं जे आवडीचं स्टे विस्टा लक्झरी निसर्गाच्या सानिध्यात वसलेले हे फार्म आपण आज पाहणार आहोत आणि कर्जतमधील सर्वात बेस्ट असे लक्झरी विला. आणि ह्या फार्म हाऊसला आपल्या जोडीदाराबरोबर तुम्हाला यायचेच असेल तर नक्कीच खूपच मज्जा असणार आहे आणि आपला पार्टनर विलाच्या बाजूचा निसर्ग पाहून खुश आणि समाधानी होईल. तुम्ही ग्रुपने व फॅमिलीसोबत जरी येत असणार तर आणखीनच भारी. इथे गप्पा गोष्टी मारण्यासाठी रूम्सला लागून एक्स्ट्रा जागासुद्धा आहे आणि त्यासोबत तुम्हाला इव्हेंट आणि किंवा सेलिब्रेशनसाठी जो की दोनशे ते दोनशे पन्नास व्यक्तींचा समावेश होईल एवढी मोठी जागा ह्या हॉलमध्ये अवेलेबल आहे. आणि कंपनीच्या कॉन्फरन्ससाठी असेल किंवा तुमच्या इतर मीटिंगसुद्धा असतील तर त्याच्यासाठी सुद्धा हे बेस्ट असणार आहे. किंवा कॉन्फरन्स असेल किंवा मीटिंग असेल तर तुम्हाला स्क्रीन अवेलेबल पाहिजे असेल तर तिथे स्क्रीन प्रोजेक्टरसहित अवेलेबल आहे, तर त्याच्याद्वारे तुम्ही व्हिडिओ स्वरूपात दाखवू शकताय आणि ते पण तुम्हाला त्याच्यामध्ये इन्क्लुडिंग असणार आहे. आणि जो आता आपण पुढे चाललेलो आहे तो म्हणजे स्विमिंग पूल. आपण जर का एखाद्या विलाला किंवा resort ला बुकिंग करतोय तर आपली पहिली नजर जाते ती म्हणजे स्विमिंग पूलकडे. आणि असाच एक अतिशय सुंदर आणि ह्या स्विमिंग पूलमध्ये असताना जो दिसणारा चारी बाजूनी निसर्ग आणि असाच हा जो पूल, आणि हे पूल आहे लहानांसाठी आणि मोठ्या व्यक्तींसाठी सुद्धा दोन्ही फायदे घेऊ शकतात असा इथे आपल्याला हा स्विमिंग पूल आहे. कारण दोन पार्टिशनमध्ये डिवाईड केलेला आहे. जर लहान मुलं असतील तर ते राईट साईडला आहे आणि जर मोठे व्यक्ती असतील तर ते लेफ्ट साईडला आहे. कारण असं नाही झालं पाहिजे की लहान मुलं त्या त्यांना पाण्यातून आपल्याला डीप कळत नाही, तर डीप न कळता कुठेतरी उडी मारावी म्हणून दोन पार्टिशनमध्ये हे डिवाईड केलेलं आहे. तर म्हणजे कुणालाही डिस्टर्ब होण्यासारखं आहेच नाही. आता आपण पुढे जाणार ते म्हणजे जे लहान मुलांचं सेक्शन की ती एन्जॉय करू शकतात आणि तिथे मौज मजा करू शकतात. त्याच्यासाठी त्यांना एक बाजूला असणारी गार्डन आहे आणि गार्डनमध्ये तिथे बरेच सारे गेम्स आहेत की ती मुलं खूप तिकडे बिझी राहू शकतात आणि आपण इकडे स्विमिंग पूलमध्ये असेल किंवा इतर स्पोर्ट गेम खेळण्यासाठी सज्ज असणार आहेत. तर ते गार्डनमध्ये लहान मुलांना कोणते कोणते गेम आहेत ते बघूया. आता त्याच्यामध्ये आपण पहिलं सुरुवातीला ज्या लहान मुलांसाठी स्लाईड हव्या असतात ते स्लाईड इथे अवेलेबल आहेत. त्याच्यानंतर अजून छोटे छोटे जे झोपाळासुद्धा तिथे ठेवलेला आहे, झोपाळ्यावरती बसून त्याच्यावरती आनंद घेऊ शकतात. आणखीन इथे बाजूला ज्या दोन तीन राईड आहेत त्या राईडवरती बसून एन्जॉय करू शकतात. आत्ता आपण आपलं पाहणार आहोत ते म्हणजे इनडोअर व आउटडोअर गेम्स काय असतात ते बघा. आता हे सर्व इनडोअर गेम्स पाहतोय तर त्या इनडोअर्स गेम खेळताना आपल्याला लागणारी ए सी, आणि हा ए सीसुद्धा खूप एकदम कुलिंग आहे. तर आपल्याला एंट्री केल्यानंतर टेबल टेनिस बघितला आहे आणि टेबल टेनिसच्याच बाजूला असणारा फुटबॉल आहे आणि त्याच्याच बाजूला आपण गेलेलो तर इथे स्नोकर गेम म्हणजे पूलसुद्धा त्याला बोलला जातो. आणि त्याच्याच अजून थो थोडंसं पुढे गेलो तर एअर हॉकी म्हणजे एअर हॉकी गेम हा सुद्धा आहे. आणखीन त्याच्यानंतर कॅमेरासुद्धा, आपला कॅरम बोर्डसुद्धा आहे. आणि डार्ट गेम म्हणजे जे की चुंबक असतं, आपण लांबून फेकल्यानंतर ते चुंबक एकदम सेंटरला गेलं पाहिजे, तो सुद्धा एक गेम आहे. आणि अतिशय मस्त एन्जॉय करू शकतो आणि जबरदस्त इथं स्पेससुद्धा खूप मोठा दिलेला आहे. आत्ता आपण जाणार आहोत ते म्हणजे आउटडोअर गेम, सर्वात बेस्ट असणारे आउटडोअर स्पोर्ट्स गेम. आता इथे काय काय आपण खेळून गेम खेळू शकतो बघा. सुरुवातीला आपल्याला नेट जाळी लावलेली आहे, त्यामुळे नेट जाळीचा एक चांगला फायदा आहे की कोणतीच गोष्ट आपली बाहेर जाऊ शकत नाही आहे. आता इथे आपण क्रिकेट्स खेळू शकतो, व्हॉलीबॉल खेळू शकतो, त्याच्यानंतर अजून हॉकीसुद्धा खेळू शकतो. असे बरेच सारे इत्यादी गेम आहेत ते आपण ह्या नेट जाळीमध्ये खेळू शकतो. आणि का दिवसभराचा स्ट्रेस झाला आहे, जर खेळला आहेत आपण, भरपूर सारी मौज मजा केलेली आहे, राहण्यासाठी जे लागणार आहे ती म्हणजे रूम. आता रूममध्ये काय काय आपल्याला अवेलेबल भेटणार आहे. सुरुवातीला रूममध्ये मी एंट्री केली तर बघूनच मला खूप भारी वाटतं, एकदम लक्झरी. आतमध्ये एकदम स्वच्छतासुद्धा खूप चांगली आहे आणि बेडचं त्यांचं जे सजवलेला जो बेड आहे तो बघूनच एकदम खूप भारी वाटते. आणि नक्कीच तुमचा पार्टनरसुद्धा इकडे असतील किंवा फॅमिली असेल, ग्रुपमध्ये तुम्ही खूप एन्जॉय करू शकता. एवढं इथलं व्ह्यू आहे आतमधला. त्याच्या समोरच लागलेला आहे तो म्हणजे टी व्ही. आता टी व्ही हा फोर्टी थ्री इंचचा टी व्ही आहे तो. आणि आता बाजूला गेला तर एक तुम्हाला काहीतरी अशा गोष्टी आहेत किंवा वस्तू आहेत त्या थंड पाहिजे असतील तर त्या थंड राहण्यासाठी ठेवण्यासाठी तुम्हाला फ्रीजसुद्धा तिथे अवेलेबल ठेवलेला आहे. आणि त्याच्या आतमध्ये आपण गेलो, टॉयलेट वगैरे बाथरूम क्लीन आहे की नाही, पण ऑलमोस्ट मी बघतोय तर तिकडे सगळं क्लीन आहे. त्याला शॉवरसुद्धा आहे, वॉश बेसिन आहे आणि टॉयलेट एक कंबाईन दिलेला आहे. आणि बाहेर जसं काही आपण बाहेर आलात तर बाहेर आल्यानंतर इथे तुम्ही तो सोफा ठेवला आहे, त्या सोफ्यावर सुद्धा बसू शकता. मग इथलं सगळं झाल्यानंतर सकाळी पुन्हा गेलात की आपल्याला ब्रेकफास्ट, जो ब्रेकफास्ट केल्यानंतर दुसरं लंच, जे डिनर, हे अशा सगळ्या गोष्टी आपल्याला करता येणार आहेत.
तर मित्रांनो, आत्ता राहिला प्रश्न तो म्हणजे बुकिंग चार्ज. आणि लक्झरी विला असल्याकारणाने प्राइजेस थोडे जास्तच, पण मोठमोठ्या कंपनींसाठी बेस्ट असणार आहे. आम्ही सर्व तेवीस लोकांचा ग्रुप होता म्हणून फक्त आम्हाला forty eight thousand rupees pay केले. तर मित्रांनो, असेच नवनवीन दर्जेदार व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या Subhash vanage यूट्यूब चॅनलवर येत राहणार आहेत. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओ इथेच थांबवतोय, भेटूया दुसऱ्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.